सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मकर संक्रांतीचे तीनही दिवस भोगी, सुगड पूजन, किंक्रांत, त्याचबरोबर मकर संक्रांतीला काळे कपडे का घातले जातात, पतंग का उडवतात, तिळगुळाचं महत्त्व का आहे, अशा बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौष महिन्यात येणारा मकर संक्रांती हा सण दोन हजार पंचवीस मधील नवीन वर्षातील पहिला सण आहे. हा सण कधी चौदा जानेवारी तर कधी पंधरा जानेवारीला येतो. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी असणार आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला संक्रांती म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करो, त्यामुळे त्या दिवसाला आपण मकर संक्रांती असं म्हणतो. यावर्षी मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी आठ तास बेचाळीस मिनिटं इतका असणार आहे. हा दान धर्म करण्याचा शुभ मुहूर्त आहे. तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाल सकाळी नऊ वाजून तीस तीन मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे, ज्याचा कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटे असेल. या शुभ मुहूर्तावर पूजा करणे शुभ मानले जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन केले जाते. सुगड म्हणजे मातीचे बोळके ज्याची पूजा केली जाते. ते बोळके स्वच्छ करून याला हळदी कुंकू लावून यामध्ये हरभरे, ऊस, बोरी, गव्हाची ओंबी, तीळ या गोष्टी या सुगडात भरल्या जातात व त्याची पूजा केली जाते व ते पूजा करून देवाला अर्पण करतात. यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वर नाव नक्षत्र नाव महादोरी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचा आदला दिवस आपण भोगी म्हणून साजरा करतो. या हवामानात उपलब्ध सर्व शेंगभाज्या, फळभाज्या यांची तिळाची कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. तर संक्रांतीच्या दिवशी गूळ घालून केलेली पुरणपोळी करतात. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरसुरा नावाच्या राक्षसाला ठार मारले म्हणून त्याच्या जातातून प्रजेला मुक्त केले म्हणून देखील हा दिवस कंक्रांत म्हणून पाळला जातो. तर अशा पद्धतीने संक्रांतीचे भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत असे तीन दिवस साजरे केले जाते. संक्रांतीच्या काळात पूजा अर्चा, विशेष गंगा स्नान, दानधर्म केला जातो. जसं मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो, एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौर मास म्हणून ओळखला जातो. या दिवशी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात. विविध वस्तूचे वाण या दिवशी लुटले जाते. एकमेकांना तिळगुळ वाटतात. संपूर्ण भारतभर संक्रांतीचा दिवस मोठ्या थाटामाटात आणि आनंदात वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या काळात थंडी असती, हवेमध्ये गारवा असतो. या उलट तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत. यामुळे तीळ आणि गूळ एकत्र करून खाल्ल्याने शरीरात उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहतं. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार गूळ खाल्ल्यावर आणि दान केल्यावर सूर्य, शनी आणि गुरुग्रहांचे कार्य शुभ होतात. तीळगुळ प्रसाद म्हणून खाल्ल्यावर सूर्यदेव आनंदित होतात आणि सर्वत्र शांती पसरते. याशिवाय शनी महाराजांचा अशांतीचा शाप देखील नष्ट होतो असे मानले जाते. इतर कुठल्याही शुभ कार्यात किंवा सणावाराला आपण काळे कपडे घालत नाहीत, परंतु आपण संक्रांतीला मुद्दामून काळ्या रंगाचे कपडे घालतो, कारण संक्रांतीच्या काळात थंडी असते, हवात गारवा असतो. यामुळे काळा रंग हा सूर्याची उष्णता शोषून घेतो आणि आपल्याला उबदार वाटते, म्हणून आपण संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालतो. मकर संक्रांत म्हटलं की तीळगुळ लाडू हे आलंच, पण संक्रांतीला पतंग उडवण्याची देखील परंपरा आहे. संक्रांतीच्या काळात आकाशात रंगबेरंगी पतंगांनी भरून जातं. अगदी पतंग गुल करण्याच्या स्पर्धेलाही उधाण येतं, तर कुठे विविध ढंगी आणि आकर्षक अशा पतंगाचा महोत्सव देखील भरतो. पण संक्रांतीला पतंग का उडवला जातो यामागचं कारण आपण जाणून घेऊयात. आपले प्रत्येक सण आणि उत्सवाला धार्मिक महत्त्वासोबतच शास्त्रीय कारण देखील असतात. मकर संक्रांतीला कागदाचा पतंग तयार केला जातो, मग तो मा-, दोऱ्याच्या साहाय्याने आकाशात उडवला जातो. त्यानंतर होते ती पतंग गुल करण्याची स्पर्धा. संक्रांतीच्या काळात वातावरणात थंडी असते. थंडी आपल्यासोबत अनेक आजारांना घेऊन येते असं म्हणतात. थंडीत ऊन कमी असल्यामुळे आपसुकच स्थूलपणा जाणवतो, त्यामुळे शरीराची हालचाल देखील होत नाही आणि शरीराची हालचाल व्हावी आणि सूर्याची किरण आपल्या अंगावर पडावीत यासाठीच पतंग उडवला जातो असे म्हणतात. आपले मराठमोळे सण उत्सव आपल्या रोजच्या जीवनाशी जोडलेले आहेत, त्यामुळे आपले खाणे पिणे पोशाख या सुद्धा या सणाच्या दिवशी आपण बदल करतोच. तर आजची ही मकर संक्रांतीची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.